Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया मे दोन हजार पंचवीस अखेर पूर्ण करावी असे आदेश उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं दिले आहेत. त्यामुळे कारखान्याचे अस्तित्व जिवंत राहून कारखाना सभासदांच्या मालकीचा राहिला आहे. पदाचा गैरवापर करून निवडणूक लांबवून कारखाना अवसायनात काढण्याचे आणि कारखाना गिळंकृत करण्याचे षडयंत्र उधळलं गेलं आहे, असं तनपुरे कारखाना बचाव कृती समितीचे समन्वयक अमृत धुमाळ यांनी म्हटलंय. अकरा फेब्रुवारी रोजी शहरामध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या प्रसंगी अमृत धुमाळ बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते अरुण कडू, पंढरीनाथ पवार, प्रदीप भट्टड, याचिकाकर्ते भरत पेरणे तसेच संजय पोटे, उच्च न्यायालयाचे ॲडव्होकेट अजित काळे आदी या ठिकाणी उपस्थित होते. धुमाळ म्हणालेत की उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती शैलेश ब्रह्मे आणि न्यायमूर्ती एस जी मेहरे यांनी सात दिवसांपूर्वी निकाल दिला. मंगळवारी अकरा फेब्रुवारी रोजी निकालपत्र प्राप्त झालं. तनपुरे साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची मुदत जून दोन हजार एकवीस रोजी संपली होती. यावेळी निवडणूक प्रक्रिया करणं अपेक्षित होतं, परंतु सत्ताधारी नेतृत्वानं पदाचा दुरुपयोग करून संचालक मंडळाला एक वर्ष मुदतवाढ मिळवून दिली. त्या विरोधामध्ये दोन हजार बावीस मध्ये उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्यानं शासनातर्फे कारखान्यावरती प्रशासक नियुक्ती करावी लागली. परंतु निवडणूक प्रक्रिया लांबवून कारखाना अवसायनामध्ये काढण्याचे षडयंत्र रचलं गेलं. त्यासाठी प्रशासकांना मुदतवाढ देण्यात आली आणि या निर्णयाच्या विरोधामध्ये न्यायालयानं निकाल देताना ताशेरे ओढले आहेत, असं धुमाळ यांनी म्हटलं. ॲडव्होकेट अजित काळे म्हणालेत की निवडणूक प्रक्रियेसाठी बत्तीस लाख रुपये भरणं गरजेचं होतं. त्यापैकी वीस लाख रुपये कारखान्यानं भरले होते. भरलेली रक्कम प्रशासकांनी परत मागितली होती. त्यामागे कारखान्याची निवडणूक टाळण्याचा स्पष्ट उद्देश असल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. न्यायालयाने संचालक मंडळ आणि प्रशासक यांना दिलेली मुदतवाढ बेकायदेशीर ठरवली. कारखाना अवसायनात काढण्याचा अंतरिम आदेश काढला होता. ही कारवाई रद्द केली आणि न्यायालयानं साखर संचालकांच्या माध्यमामधून निवडणूक प्रक्रियेला अविश्वास दाखवून जिल्हा उपनिबंधक यांच्यावरती निवडणुकीची जबाबदारी सोपवली. तसेच ज्या शासकीय अधिकाऱ्यांनी चुकीचे आदेश काढून बेकायदेशीर कामकाज केलं त्यांच्या निलंबनाच्या कारवाईची मागणी करणार आहे. सर्व सत्तावीस हजार सभासदांना मतदानाचा अधिकार राहावा. जिल्हा बँकेच्या बेकायदेशीर कर्जाचे वसुलीचे वैयक्तिक हमीपत्र दिलेल्या तत्कालीन संचालक मंडळाच्या मालमत्तेमधनं वसुली व्हावी, यासाठी अमृत धुमाळ यांच्यातर्फे न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार असे ॲडव्होकेट अजित काळे यांनी म्हटलंय.
सात दिवसापूर्वी आज त्याचा निकालपत्र आमच्या हातात मिळालं आहे. राहुरी कारखान्याच्या संदर्भात एक मोठा निर्णय घेतला आहे आणि खऱ्या अर्थाने हा निर्णय ऐतिहासिक असा निर्णय आहे की सहकार खात्यामध्ये चाललेला जो काही भ्रष्ट कारभार आहे त्याला काही अंशी का होईना या निर्णयामुळं चाप बसणार आहे. उच्च न्यायालयापुढं अमृत धुमाळ यांच्या माध्यमातून दोन हजार बावीस सप्टेंबरमध्ये आम्ही एक याचिका आणली होती. त्या याचिकेचा मूळ उद्देश होता की ज्या संस्थेची मुदत कायदेशीरदृष्ट्या जून दोन हजार एकवीसमध्ये संपलेली आहे तिच्या निवडणुका झाल्या पाहिजे. दुसरी मागणी होती की निवडणुकाला जो उशीर झालेला आहे त्या उशिराला कारणीभूत असलेल्या लोकांवर कार्यवाही झाली पाहिजे. तिसरी गोष्ट होती की जी मॅनेजिंग कमिटी बेकायदेशीरपणे पुढं काम पाहत होती त्यांना थांबवलं गेलं पाहिजे आणि जो कारखान्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने मुरमाच्या बाबतीत असेल किंवा विदाऊट क्रशिंग लायसन्स कारखाना चालवला गेला त्याच्या माध्यमातून असेल, ते या सगळ्या विषयाला धरून आम्ही एक याचिका कोर्टापुढं आणली होती. त्याच्यातली मेन मुद्दे आमचे असे होते की पहिल्यांदा आम्हाला ह्या कारखान्याची निवडणूक लागली पाहिजे आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की अधिकाऱ्यांनी पदाचा दै दुरुपयोग करून कायद्याची पायमल्ली करून आणि फक्त काही लोकांच्या इच्छेखातर जे काही निर्णय घेतले ते निर्णय रद्द झाले पाहिजे. ह्या भूमिकेतून उच्च न्यायालयापुढे हे प्रकरण चालू होतं. प्रकरण चालू असताना कोर्टाच्या असं लक्षात आलं की जी बॉडी आहे त्या बॉडीला इथं थांबण्याचा अधिकार नाही आहे. कायद्यामध्ये एक वर्षापेक्षा जास्त कोणती बॉडी थांबू शकत नाही आणि म्हणून कोर्टाने ज्यावेळेस तंबी दिली त्यावेळेस इथले त्यावेळेसचे जॉईंट रजिस्ट्रार होते भालेराव, त्यांनी पत्र दिलं की आम्ही या कारखान्यावर आता ॲडमिनिस्ट्रेटर आणतोय आणि त्याच्याप्रमाणे ॲडमिनिस्ट्रेटरची ऑर्डर झाली. ती साधारण दोन हजार तेवीसला ती ऑर्डर झाली. असं होऊन देखील सातत्याने शासनाने वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे कोविडचं कारण सांग, निवडणुकीचं कारण सांग, स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुकाचं कारण सांगा, ह्या न त्या कारणाने ही निवडणूक कशी लांबवता येईल याचं पूर्ण दखल घेतली आणि त्याच्यामुळं निवडणुका होऊ शकल्या नव्हत्या. परवाच्या दिवशी कोर्टाने या सगळ्या गोष्टी आपल्या सोळा पानी निकालपत्रामध्ये स्पष्ट केल्या की या कारखान्याला मुदतवाढ जी देण्यात आली आहे ॲडमिनिस्ट्रेटरला ती पूर्णपणे बेकायदेशीर आहे. त्या सगळ्याच्या सगळ्या ज्या ऑर्डर्स होत्या त्या ऑर्डर कोर्टाने रद्द केल्या. खास करून याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जे सध्या चालू आहे की कारखाना भाडेतत्वावर द्यावा लागतो, कारखाना विक्रीची परवानगी केंद्र शा राज्य शासनाने आता बंद केलेली आहे आणि त्याचा एक पळवाट म्हणून या कारखान्याला लिक्विडेशनमध्ये काढण्याची एक कार्यवाही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून झाली की जी पूर्णपणे गरज नसताना सुरू झालेली कार्यवाही होती. तिला सुद्धा आम्ही आव्हानित केलं होतं. उच्च न्यायालयाने अगदी कठोर शब्दामध्ये याचं खंडन केलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये हा कारखाना लिक्विडेशनमध्ये जाऊ शकत नाही आणि तशी परिस्थिती उद्भवलेली नाही आहे की ज्याच्या माध्यमातून कारखान्याचं पूर्ण समाप्ती करायची अशी काही परिस्थिती आता नाही आहे आणि त्याच्यामुळं तीसुद्धा ऑर्डर कोर्टाने रद्द केली आणि ह्या कारखान्याच्या निवडणुका कोणत्याही परिस्थितीमध्ये मे दोन हजार पंचवीसच्या आत घेण्यासाठीचा हुकूम केला. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की ह्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर कोर्ट एवढं सावध झालं होतं की कोर्टाने स्पष्ट सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये काही जरी आलं, किती मोठं संकट आलं आणि काही परिस्थिती निर्माण झाली तरीसुद्धा कारखान्याची निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढी पुढं ढकलली जाणार नाही. पंचवीस मे दोन हजार पंचवीस ही ज्याच्या कारखान्याच्या निवडणुकीची शेवटची मुदत राहील, त्याच्या पुढं त्याच्या आतमध्ये कोणत्याही परिस्थितीत नवीन संचालक मंडळ कारखान्यावर आलं पाहिजे अशा स्वरूपाचा निकाल उच्च न्यायालयाने दिलेला आहे.
डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीत राहुरी कारखाना हा जप्त न करता लिक्विडेशनमध्ये जाऊ नये म्हणून यासाठी मी अमृत धुमाळ, माझे सहकारी अरुण पाटील कडू असतील, भरत पाटील पेरणे असतील, संजीव पोटे असतील, राजूभाऊ शेटे, आम्ही सर्व मिळून बंडूतात्या पवार राहुरी सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होऊन हा कारखाना सभासदांच्या, कामगारांच्या आणि शेतकऱ्यांच्याच मालकीचा राहिला पाहिजे आणि इथं चाललेला भ्रष्ट कारभार हा थांबला पाहिजे म्हणून आम्ही उच्च न्यायालयामध्ये ॲडव्होकेट अजित काळे साहेब, त्यांची कन्या साक्षी काळे आणि ॲडव्होकेट व्ही डी साळुंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणुकीसंदर्भात आम्ही पिटिशन दाखल केलं होतं आणि त्याचा परिणाम होऊन हायकोर्टाने सगळ्या आमच्या पिटिशनच्या सगळ्या बाजू ऐकून समजून घेऊन उच्च न्यायालयाने राहुरी कारखान्याची निवडणूक तात्काळ घेण्यात यावी आणि हे जे निवडणुकीचे जे काही प्रशासकाच्या नेमणुका ज्या केल्या होत्या त्या बेकायदेशीर ठरवल्या आणि राहुरी कारखाना हा सभासदांच्या मालकीच्या ठेवण्यासाठी उच्च न्यायालयाने जे निर्देश दिले त्याबद्दल मी उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांचे मी राहुरी कारखाना बचाव कृती समितीच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.